क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले व युगपुरुष महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बोदवड तहसील कार्यालयासमोर गरीब शोषित श्रमिक समाज संघर्ष समितीतर्फे एक दिवसीय धरणे आंदोलन. जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे, जळगाव. दिनांक 11 एप्रिल रोजी महात्मा ज्योतिबा फुले व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बोदवड तहसील कार्यालयासमोर गरीब शोषित श्रमिक समाज संघर्ष समितीतर्फे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी, बोदवड इथं आज दिनांक 11 एप्रिल रोजी महात्मा ज्योतिबा फुले व युगपुरुष महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बोदवड तहसील कार्यालयासमोर गरीब शोषित श्रमिक समाज संघर्ष समितीतर्फे एक दिवसीय धरणे आंदोलन करून तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात या मागण्या करण्यात आलेल्या आहेत. प्रत्येक 60 वर्ष पूर्ण झालेल्या नागरिकांना दरमहा 10,000 रुपये पेन्शन देण्यात यावी. यासाठी श्रावणबाळ, संजय गांधी, लाडकी बहीण इतर योजनांचे मानधन देखील 10,000 रुपये करण्यात यावे. पदवीधर बेरोजगारांना सुद्धा 10,000 रुपये बेरोजगार भत्ता देण्यात यावा. दरवर्षी 2 कोटींप्रमाणे 12 कोटी बेरोजगारांना रोजगार देण्यात यावा. वीज दरवाढ करून राज्यात 200 युनिटपर्यंत वीज बिल माफ करण्यात यावे. पाणी टंचाई असलेल्या गावांना, शहरांना पाणीपट्टी माफ करण्यात यावी. घरपट्टी व नळ पाणीपट्टीवरील व्याजदर रद्द करण्यात यावा, जसे बोदवड शहरात आकारले. शासकीय दवाखान्यात पुरेशी यंत्रसामग्री, ब्रँडेड औषधी व कर्मचारी पुरवण्यात यावे. खाजगी वैद्यकीय सेवेमध्ये बेसुमार वाढलेली महागाई नियंत्रणात ठेवण्यात यावी. केंद्राप्रमाणे राज्यातील सेवानिवृत्त शासकीय, निमशासकीय कर्मचाऱ्यांना वैद्यकीय बिल देण्यात यावे. ST बसची केलेली भाडेवाढ रद्द करण्यात यावी. बेघर कुटुंबांना शासनातर्फे 500 स्क्वेअर फूट जागा देण्यात यावी. शहरी व ग्रामीण असा भेदभाव न करता घरकुल योजनेत सरसकट 5 लाख रुपये मंजूर करण्यात यावे. शिक्षण श्रेष्ठ, भ्रष्टाचार मुक्त व भयमुक्त करण्यात यावं. भ्रष्टाचाराला देशद्रोहाचा गुन्हा घोषित करून गुन्हेगाराला कडक शिक्षा करण्यात यावी. न्यायालयात न्यायदानाचं काम जलद गतीनं व भ्रष्टाचार मुक्त करण्यात यावे, अशा प्रकारच्या मागण्या निवेदनात करण्यात आल्या आहेत.
महात्मा ज्योतिबा फुले ह्या जयंतीनिमित्त या ठिकाणी तुम्ही एक दिवसीय धरणे आंदोलनाला बसले, तुमच्या काय मागण्या आहे सर?
महात्मा ज्योतिबा फुले आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गरीब शोषित श्रमिक समाज संघर्ष समिती आणि अमर अकबर बुद्धभूषण भाईचारा समितीतर्फे हे आंदोलन आयोजित करण्यात आलेले आहे. महागाई, भ्रष्टाचार आणि बेरोजगारीमुळे आर्थिक दरी मोठ्या प्रमाणात वाढली आहे आणि खऱ्या अर्थाने परत समाज, जो गरीब समाज आहे, तो पुन्हा गुलामगिरीमध्ये अटकलेला आहे. तर ह्या गुलामगिरीपासून मुक्त होण्यासाठी विकास जो आहे तो खालच्या थरापासून सुरू झाला पाहिजे किंवा तो गरिबापासून सुरू झाला. त्यासाठी आम्ही विविध मागण्या केलेल्या आहेत. विविध मागण्यांमध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये नोकरदारांना, राजकीय लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये पेन्शन मिळते, परंतु प्रत्येक भारताचा प्रत्येक माणूस शेतकरी असो का कोणी असो, तो काही ना काही काम देशासाठी करतच असतो. त्यामुळे 60 वर्ष पूर्ण झाल्यावर त्याला पेन्शन मिळणं देखील गरजेचं आहे. त्याचप्रमाणे बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. बेरोजगारांचे वेळेवर लग्न होत नाही, वय वाढत चाललेले आहे. त्यांच्यासाठी देखील त्यांना दरमहा शासनाने मानधन देण्यात यावे अशी आमची दुसरी मागणी आहे. पदवीधर बेरोजगाराला दरमहा 10,000 रुपये देण्यात यावे. शासनाने सांगितले होते 2014ला की आम्ही जर सत्तेत आलो, पंतप्रधानांनी सांगितले होते आम्ही जर सत्तेत आलो तर दरवर्षी 2 कोटी बेरोजगारांना रोजगार देऊ, परंतु रोजगार तर वाढलाच नाही, उलट कमी होत आहे. म्हणून जवळजवळ आता 6 म्हणजे जवळजवळ 12 कोटी लोकांना बेरोजगार मिळाला पाहिजे होता, पण तो मिळाला नाही. म्हणून आमची मागणी आहे की 12 कोटी लोकांना बेरोजगार देण्यात यावे. इतर राज्यामध्ये, दिल्लीमध्ये, हरियाणामध्ये, राजस्थानमध्ये वीज दर कमी होत आहे किंवा 200 युनिट वीज दर माफ केले जात आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये वीज दर वाढवलं जात आहे. म्हणून वाढलेले वीज दर कमी करण्यात यावे आणि 200 युनिटपर्यंत वीज माफी देण्यात यावे अशी आमची एक मागणी आहे. पाचवी आणि महत्त्वाची मागणी म्हणजे अनेक गावांमध्ये आजही महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई आहे आणि पाणी टंचाई असूनही उन्हाळ्यामध्ये लोकांना मोठ्या प्रमाणात पाणी विकत घ्यावं लागते आणि पाणी विकत घ्यावं लागते. आणि शासनाने आता बोदवड शहरातच शासनाने पाणीपट्टी आणि घरपट्टी यांच्यावर व्याजदर लावलेले आहे. म्हणजे पाणी तर पुरवठा केलाच जात नाही, उलट व्याज लावलेलं आहे. तर हे व्याज कमी करण्यात यावे आणि पाणीपट्टी माफ करण्यात यावी अशी आमची एक मागणी आहे. त्याचप्रमाणे शासकीय दवाखान्यांमध्ये मोठ्या प्रमाणात औषधी नाही, पुरेसे कर्मचारी नाही आणि आपली खाजगी आरोग्य सेवा इतकी महाग झालेली आहे की उपचारापेक्षा मरण स्वस्त झालं आहे गरीब माणसांना. म्हणून दवाखान्यामध्ये सर्व सुविधा पुरवण्यात यावे अशी आमची एक मागणी आहे. आणि ही जी खाजगी दवाखान्यामध्ये किंवा खाजगी आरोग्य व्यवस्थेमध्ये जी महागाई बेसुमार वाढलेली आहे, ही महागाई नियंत्रणात आणण्यात यावी अशी आमची ही महागाई नियंत्रणात आणावी अशी ही मागणी आहे. त्याचप्रमाणे केंद्रामध्ये जे कर्मचारी काम करतात त्या कर्मचाऱ्यांना रिटायर झाल्यावर देखील मेडिकल बिल गव्हर्नमेंट देत असते, परंतु महाराष्ट्रामध्ये किंवा राज्य सरकार किंवा इतर जे राज्य सरकार आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांना ते बिल महाराष्ट्रामध्ये मिळत नाही, ते महाराष्ट्रामध्ये त्या कर्मचाऱ्यांना मिळावं अशी एक आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे वीज ST बसचे देखील मोठ्या प्रमाणात भाडेवाढ झालेली आहे, ती देखील रद्द करण्यात यावी.
एका बाजूला मोठ्या प्रमाणात जमीन पडलेली आहे शासनाची, परंतु सरकार आणि दुसऱ्या बाजूला बेरोजगारांकडे 300 स्क्वेअर फूट देखील जागा नाही. म्हणजे खरे गरजू म्हणजे जे की ज्यांच्याकडे जागा नाही, पण या गरजूंकडे जागा नाही म्हणून त्यांचं घरकुल पास होत नाही. म्हणून शासनाने ज्यांच्याकडे